नमस्कार, मी तनुजा, स्वामी वस्त्रालय या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. पाच इंच उंची आहे या मूर्तीची, पाच इंचाची स्वामींची मूर्ती आहे. त्याचे वस्त्र मी शिवलेत. प्रथमेश शिवणकर नावे या दादाचं, ज्यांची ऑर्डर मी आत्ता तुम्हाला दाखवते त्यांचं. चला मी आता तुम्हाला त्यांची ड्रेस दाखवते. हे बघा, सुंदर अशा मोरपंखी कलरची शाल आहे. भरपूर असा रंग असा सगळ्यांचा आवडीचा आहे. आणि खरं तर ही मूर्ती आहे ही पाच इंचाची, ह्या मूर्तीपेक्षा छोटंसं माप आहे, त्यामुळं ड्रेस बहुतेक घालून ब-, बसणार नाही. डोक्याचा घेर अडीच इंच आहे हे जे माप आहे त्याचा, आणि हा चार इंच आहे. तरीही मी ट्राय करते, मी थोडंसं लूज धरते कायम, तरीही मी ट्राय करून बघते. आणि ही शाल छोटी आहे, ही शाल या मूर्तीपेक्षा हे छोटं आहे. खूप सुंदर सुंदर अशा शाली, खूप सुंदर चांगल्या क्वालिटीची वस्त्र आपल्या स्वामी वस्त्रालयमध्ये शिवून मिळतात. तुम्ही फेट्याचा लुक, हा मुकुट आहे, मुकुट असा असतो की तो आपल्याला ॲडजस्ट करता येतो. हे बघू शकाल तुम्ही, ह्याला इथं मागं वेलक्रो असतं. हे वेलक्रो आपण ॲडजस्टेबल आहे, कमी जास्त डोक्याचा घेर करू शकतो. डिझाईन बघू शकाल, हे पूर्ण सगळं शिवून लावलंय. मागच्या साईडनं तुम्हाला टिपा, टिपा दिसतील, पूर्ण शिवून लावलंय. आत इकडून सुद्धा अस्तर आहे, हे मागच्या साईडनं सुद्धा अस्तर आहे. वेलक्रो चांगल्या क्वालिटीचा आहे. खूप सुंदर असा हा फेटा आहे आणि त्याच्यावरची ही स्वारींसाठी खूप सुंदर अशी शाल आहे. साधारण ह्या मूर्तीचं माप साधारण असेल बघा साडेतीन इंचाची ही मूर्ती असेल. ही पाच इंचाची मूर्ती आहे. साडेतीन इंचाच्या मूर्तीसाठी सुंदर असा मुकुट आणि ही सुंदर अशी शाल. शालीला टिकल्या, खूप छान टिकल्यांची लेस लावली आहे, वेलक्रो लावलंय मागच्या साईडनं. अतिशय चांगल्या क्वालिटीचं असं हे अस्तर आहे. खूप छान क्वालिटीचं अस्तर आहे बघा हे शाल. नक्की आवडलं तुम्हाला तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर देताना व्हॉट्सअपला सेंड करा. आता मी पुढचा ड्रेस दाखवते तुम्हाला. आता हा निळा ड्रेस आहे, खूप छान आहे हा पण कलर. मोठ्या मूर्तीच्या वस्त्राची बनवली आहे. तुम्ही बघित जे रेग्युलर आहेत, जे बघताय त्यांनी हा कलर बघितला असेल. खूप सुंदर असा हा कलर आहे. पूर्ण ब्रोकेटचं कापड आहे, नाजूक असं आणि चांगल्या क्वालिटीचं ब्रोकेटचं कापड आहे. त्याच्या त्यालाही लेस प्रत्येक का याला वेगळी लेस असते बघा, त्याची लेस वेगळी आहे, टिकल्यांचीच लेस आहे पण वेगळी आहे.
मागच्या साईडनं सुंदर अस्तर आहे आणि त्याच्यावरती बनवलाय मी हा युनिक असा फेटा. बघते मी ट्राय करून बघते. डोक्याचा घेर हा मोठा आहे पण मी करताना मोठं केलंय, थोडंसं मोठं आहे. बसला बघा, सुंदर असा घालून दाखवते तुम्हाला फेटा. आणि ही शाल, ही सुद्धा शालीची उंची ह्या कमी आहे. या स्वारींना ह्या हे जे आहे मूर्ती ह्याला लागती ती जराशी शाल मोठी असती, शाल कमी पडतीये, पण एक साधारण तुम्ही लुक बघू शकाल. किती सुंदर दिसते दिसतोय फेटा बघा. फेट्याला दोन गोंडे केलेत मी, खूप छान. आणि इथं एक छोटासा खडा, इथून टिकल्यांची लेस. मागच्या साईडनंही तुम्हाला दाखवते मी फिनिशिंग बघा. कुठंही कॅनव्हास, जे कॅनव्हास असतं ना ते धुतलं की जातं, पण माझ्या फेट्यांचे हे वैशिष्ट्य आहे की हे सगळं जे काहीही कॅनव्हास आहे ते खूप छान टिकणार आहे. कॅनव्हास वापरलेलंच नाहीये मी, याच्यासाठी मी वापरले पूर्ण चांगल्या क्वालिटीचं कापड आणि सगळं शिवणकाम हे हातावरती केलंय. त्यामुळं नक्की तुम्ही अशा वस्त्रांचा तुमच्या स्वारींसाठी लाभ करून घ्या. आता मी दुसरं वस्त्र दाखवते तुम्हाला. हे बघा, हे तिसरं वस्त्र आहे. चारच वस्त्रांची या दादाची ऑर्डर आहे. मल्टी कलरचं ऑफ व्हाईट कापड आहे. हे कापडही भरपूर प्रमाणात आहे आपल्याकडं, पण का काय माहिती याच्या ऑर्डर आलेल्या नाहीत. मी एक खास व्हिडिओ बनवली आहे बघा, त्यावेळेस मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक सेंड करेल. जर कोणी बघितलं नसेल तर त्यांनी हे ही नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर आहे हो, ऑफ व्हाईट कलर हा खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती बघू शकाल ही खूप सुंदर अशी टोपी, मुकुट टाईप टोपी बनवली आहे ही सुद्धा. इथं इथले हे खडे तेवढे मी चिटकवून लावलेत, कारण हे काही काही गोष्टी अशा असतात ज्या नंतरच करायला लागतात, शिवताना इथं करता येत नाही, शिवता येत नाही. जे नंतर करायला लागलंय तेवढं चिटकवलंय, पण बाकीचं पूर्ण शिवणकाम आहे. आणि त्याच्यावरती ही खूप सुंदर अशी शाल आहे. नक्की ऑर्डर करा जेव्हा तुम्हाला वस्त्र शिवायचे असतील तेव्हा. चला आता हे पण घालून दाखवते मी तुम्हाला. थोडासा उशीर होतोय. ही व्हिडिओ बघणाऱ्या बघत असतील जर वेदिका जोशी ताई, स्मिता सुरवकर ताई, हे बघा ह्यांचा डोक्याचा घेर, हे मुकुट हे बसत नाहीये का तर ह्या मूर्तीचा जो डोक्याचा घेर आहे तो अडीच आहे आणि माझ्या मूर्तीचा डोक्याचा घेर चार आहे, त्याच्यामुळे हे मुकुट ह्याला बसणार नाही. तरी मी जर प्रयत्न केला तर बसेल.
हां, बसलं बघा, थोडंसं टाईट बसतंय पण खूपच सुंदर असं हे मुकुट आहे आणि स्वारी किती छान दिसतायत. नक्की तुम्ही अशी ही सुद्धा शाल नऊ इंचाची आहे, पण माझ्या मूर्तीला अकरा इंचाची शाल लागते, त्यामुळे ही शाल थोडीशी छोटी वाटतेय, तरीही तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी व्हिडिओ बनवली आहे. खूप सुंदर अशी स्वारी दिसतीये. नक्की आणि नक्की ही वस्त्र सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. आवडलं असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढा. आता एक व्हाईट कलरची आहे शॉल, ती दाखवते तुम्हाला मी घालून. त्याच्यावर व्हाईट वरती तुम्ही असं सुद्धा घालू शकाल. तुम्ही टोप्या अगदी मॅचिंग करत जाऊ नका युनिफॉर्म असल्यासारखं. समजा ही व्हाईट आहे, त्याच्यावर तुम्ही हे सुद्धा, ही जी आहे आत्ताची ऑफ व्हाईटची, ती सुद्धा वापरू शकाल. त्यांनी दोन, एक ऑफ व्हाईट, एक व्हाईट, एक निळा आणि एक मोरपंखी अशी त्या दादाची चॉईस होती. प्रत्येकाची चॉईस ही वेगळी वेगळी असते. मला हा मुकुट खूपच आवडलाय, कारण अगदी राजेशाही थाट दिसतोय स्वारींचा. आता ही टोपी सुद्धा अडीच इंच आहे मूर्तीचं माप. मी ट्राय करणार आहे बसतीये का बघूयात. शक्यतो मी थोडंसं लूज करून देते, कारण बसलं नाही तर काय करणार ना तुम्ही. समजा हे झालं तर तुम्ही लूज झालं तर तुम्ही एखादा टाका मारू शकाल, पण टाईट झालं तर काय करणार. असंच डोक्याचा घेर या सुद्धा अडीच आहे, पण बसलाय बघा ड्रेस खूप सुंदर असा. नक्की बघा आणि नक्की ऑर्डर करा. हे सुद्धा तसंच सेम आहे. शाल थोडीशी छोटी आहे ही या मूर्तीची, तरीही स्वारी खूप खुश आहेत माझ्या दुकानामध्ये. तुम्हीही असंच माझ्याकडून सेवेचा लाभ करून घ्या. समर्थांनी जर मला खरंच निवडलं असेल तुमच्यासाठी छान छान ड्रेस शिवण्यासाठी, तर मला सेवेचा लाभ द्या. अतिशय रिझनेबल रेटमध्ये मी तुमच्यासाठी हे सगळे वस्त्र बनवतीये, खूप रिझनेबल रेटमध्ये. म्हणजे कापड वगैरे सगळं जेव्हा खर्च खर्च जेव्हा कॅल्क्युलेशन केलं जातं ना, तेव्हा त्याच्यामध्ये मी अगदी माफक अशी माझी शिलाई फक्त घेतीये, तरी सगळ्यांनी खूप छान मला रिस्पॉन्स दिलाय. अजूनही दोन तीन ताई आहेत ज्यांना मी खरंच खूप लेट केलंय आणि त्यांनी मला खूप समजावून घेतलंय. त्या सगळ्यांचे मी thank you, त्या सगळ्यांना खूप thank you, तुम्ही मला ॲडजस्ट करताय त्याच्याबद्दल. पण लवकरात लवकर मी आता तुम्हाला वेळेत, अगदी वेळेत वस्त्र देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण काय झालंय, माझं हे लेडीज टेलरिंगचं काम आणि हे सगळं ह्याच्यामुळं मला सगळं मॅनेज मॅनेज करताना थोडासा उशीर होतोय. तरी आपण सगळ्यांनी असंच एकमेकांना साथ देऊयात आणि परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.